मित्र हो, नागपूरच्या अधिवेशनातून नाराज होऊन निघालेले chhagan bhujbal हे येवल्यामध्ये पोचले आणि आज येवल्यामध्ये, जसं मी कालच्या व्हिडिओत आपल्याला म्हटलं होतं की बुधवारी chhagan bhujbal हे समता परिषदेच्या काही महत्त्वाच्या कार्यकर्त्यांना भेटणार, त्यांनी आज कार्यकर्त्यांशी संवाद साधलाय आणि संपूर्ण राज्यभरात ओबीसींचा एल्गार पुकारायचं त्यांनी निश्चित केलेलं आहे. शेरोशायरी आणि त्याचबरोबर इशारे असं सगळं ओतप्रोत भरलेलं भुजबळांचं काहीसं नटसम्राट स्टाईलचं भाषण हे आपण सगळ्यांनी पाहिलं असेल, सगळ्यांनी समजून घेतलं असेल. भुजबळांचा अंदाज हा तिसऱ्या बंडाचा होता आणि इतकं तर आता ते स्पष्ट झालेलं आहे. आता हे बंड अजित पवारांच्या विरोधात असणार आहे, कारण प्रत्येक वेळेला भुजबळांनी आपल्या सर्वोच्च नेत्याविरोधात बंड केलेलं आहे आणि प्रत्येक बंडातून त्यांनी एक नवा अध्याय लिहिलेला आहे, नवा अध्याय घडवलेला आहे. आत्ता भुजबळ काय करणार आहेत आणि भुजबळांच्या या सगळ्या गोष्टींना आता यश येऊ शकतंय की नाही हे संक्षिप्त स्वरूपात मी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करणार. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, chhagan bhujbal हे नाराज झाले कारण त्यांना मंत्री बनवण्यात आलं नाही, मंत्रिपदाची शपथ त्यांना देण्यात आली नाही. आता chhagan bhujbal हे मंत्री व्हावे असं खरं तर कोणाला वाटत होतं, तर फडणवीसांना वाटत होतं. आणि याचं कारण काय, तर फडणवीसांच्या विरोधात असलेला सकल मराठा समाजाच्या आंदोलनाचा ज्वालामुखी ज्यावेळेला भडकला त्यावेळेला हा ज्वालामुखी आपल्या वाणीने, आपल्या इशाऱ्यांनी आणि आपल्या आंदोलनाने अगदी त्याचा सामना करण्याची तयारी जर कोणी दाखवली तर ती chhagan bhujbal यांनी दाखवली. आणि छगन भुजबळांनी ओबीसींचं जे काही आंदोलन उभं केलं त्याला लक्ष्मण हाकेंची मिळालेली साथ असेल किंवा इतर जो काही ओबीसी, सकल ओबीसी जो काही एकत्र झाला त्यामागे भुजबळांचं नेटवर्क होतं, भुजबळांचं काम होतं, हे अगदी स्पष्ट झालेलं आहे. आणि त्यामुळे फडणवीसांना असं वाटत होतं की आपल्या अडचणीच्या काळात मदत करणारा नेता मंत्रिमंडळात असला तर ते चांगलं आहे, पण भुजबळ मंत्रिमंडळात असावेत असं ओबीसी असलेल्या सुनील तटकरे यांनाही वाटत होतं. आणि आधी शरद पवार आणि त्यानंतर आता अजित पवार यांचे मॅन फ्रायडे असलेल्या प्रफुल्ल पटेल यांनाही ते वाटत होतं. पण भुजबळ मंत्री होऊ नयेत असं अजित पवार यांना वाटत होतं. पक्षाचे सर्वोच्च नेते आता सध्या अजित पवार आहेत. राष्ट्रवादीचा जो अजित पवार गट आहे त्याचे ते अध्यक्ष आहेत आणि सर्वेसर्वा आहेत. त्यामुळे जर सर्वेसर्वा असलेल्या माणसालाच जर आपण नको असू तर बाकी कोणाला हवे असून भुजबळांचा काहीच निभाव लागणार नव्हतं. आणि मग त्यामुळे नाराज झालेले भुजबळ हे त्या दिवशी आपल्या रेडिसन या हॉटेलवर थांबले होते. त्यानंतर ते रात्री तिथून निघाले आणि ते येवल्याला आले. येवल्यामध्ये त्यांनी जे लोकांच्या गाठीभेटी सुरू केल्या. आज त्यांनी समता परिषदेचा जो काही महत्त्वाच्या कार्यकर्त्यांचा एक मेळावा होता तो घेतला आणि तिथे भुजबळांचा अंदाज हा खूपच एखाद्या नटसम्राटाला साजेसा असाच होता. हिरव्या रंगाचा वेस्टकोट घातलेले भुजबळ आज ज्या वेळेला आपल्या कार्यकर्त्यांबरोबर संवाद साधत होते तेव्हा त्यांनी केलेली शेरोशायरी आणि विशेषतः त्यांचा जो पुराना सिक्का हूं वाला अंदाज होता तो तर लाजवाब होता.
मैं मौसम नहीं हूं जो पल में बदल जाऊं, मैं मौसम नहीं हूं जो पल में बदल जाऊं, मैं इस जमीन से दूर कहीं और ही निकल जाऊं। मैं मौसम नहीं हूं, मैं बदल जाऊं, मैं उस पुराने जमाने का सिक्का हूं, मुझे फेंक ना देना। मैं उस पुराने जमाने का सिक्का हूं, मुझे फेंक ना देना। हो सकता है तुम्हारे बुरे दिनों में यही सिक्का चल रहा है.
या सगळ्या गोष्टींना कार्यकर्ते टाळ्या देत होते, पण त्याच वेळेला भुजबळांना हे बरोबर कळत होतं की आपल्याला काय करायचंय आणि कोणाला आपल्याला सामोरं जायचंय. आज सकाळी म्हणजे बुधवारी सकाळी राजा राजपूरकरांना शरद पवारांनी भुजबळांच्या भेटीला पाठवलं होतं आणि प्रत्येक वेळेला हे असं घडलेलं आहे. जेव्हा जेव्हा भुजबळांनी बंड केलंय, जेव्हा बाळासाहेब ठाकरे यांच्या विरोधात त्यांनी किंवा त्यांच्या शिवसेनेच्या विरोधात त्यांनी बंड केलं त्यावेळेला शरद पवारांनी त्यांना आधार दिला. ज्या वेळेला त्यांनी शरद पवारांना सोडचिठ्ठी दिली त्यावेळेला ते प्रफुल्ल पटेल आणि अजित पवार यांच्या माध्यमातून दुसरं बंड करते झाले. आणि आता ज्या वेळेला त्यांना तिसरं बंड करायचंय ते अजित पवारांच्या विरोधात करायचंय. अर्थात अजित पवारांची आणि थोरल्या पवारांची आणि बाळासाहेब ठाकरेंची तुलना करण्याचा माझा मुळीच उद्देश नाहीये आणि हेतूही नाहीये, पण आपलं जे पक्षाचं सर्वोच्च नेतृत्व आहे त्याच्या विरोधात अगदी दंड थोपटण्याची तयारी ही भुजबळांची असते.
आता ही भुजबळांची तयारी माहीत असल्यामुळे सुहास कांदे जे नांदगावचे आमदार आहेत शिवसेनेचे, त्यांनी भुजबळांना डिवचलेलं आहे. कारण भुजबळांनी शिंदेंना डिवचण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो कसा, तर शिंदेंच्या लाडक्या बहीण योजनेला जो काही प्रतिसाद मिळाला, म्हणजे त्या योजनेचं नाव असं होतं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी काय आहे, त्या योजनेला मिळालेल्या प्रतिसादामुळे राज्याची सत्ता आली असं सगळेच म्हणतायत. पण आज भुजबळांनी वेगळा राग अलापलेला आहे. तो काय आहे, तर ते म्हणाले की लाडक्या बहिणींचं योगदान हे नंतरचं आहे, आधी ओबीसींचं योगदान आहे. आणि हे खरं आहे की ओबीसींनी संपूर्ण राज्यभरात भाजपला, महायुतीला अगदी भरभरून मतं दिलेली आहेत, दलित बांधवांनी सुद्धा मतं दिलेली आहेत आणि त्यामुळे भुजबळांच्या या मुद्द्यामध्ये तथ्य असेल, पण भुजबळांनी आज काय केलेलं आहे, तर त्यांनी ओबीसींचा एल्गार संपूर्ण राज्यभरात आपण पुकारणार आहोत हे सांगून टाकलेले आहे. आता भुजबळांनी जर समजा ओबीसींचा एल्गार पुकारला तर त्याचा सामना हा एक तर मराठा, सकल मराठा म्हणून मराठा आंदोलन करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांना करायला लागेल. बघा, त्यांनी आज हुशारी काय केली, ते म्हणाले आमचा मराठ्यांना विरोध नाही, पण ओबीसींमधून त्यांना आरक्षण दिलं जाऊ नये एवढी गोष्ट त्यांनी नमूद केली आहे. आता हे सगळं करत असताना भुजबळांच्या या आंदोलनाला किंवा या ओबीसी एल्गारला सुहास कांदे यांनी आव्हान देताना काय म्हटलेलं आहे की भुजबळांनी आपल्या मतदारसंघातल्या आमदारकीचा राजीनामा देऊनच दाखवावा आणि भुजबळ म्हणजे काही ओबीसी नाही किंवा संपूर्ण ओबीसी समाज म्हणजे भुजबळ नाहीत. हा सुहास कांदेंचा जो काही नांदगाव टाईपचा किंवा उत्तर महाराष्ट्रातला जो अजेंडा आहे आणि भुजबळांचा जो विरोध आहे तो सुहास कांदेंना चालवायचा आहे. सुहास कांदे हा विरोध का चालवतायत, कारण भुजबळ आणि एकनाथ शिंदे हे जे काही शिवसेनेतले दोन नेते आहेत, म्हणजे भुजबळ हे मूळचे शिवसेनेचेच आहेत आणि त्यामुळे शिवसेनेच्या नेत्यांची जी काही टकराटकरी सुरू आहे त्याच्यामध्ये भुजबळ हे वयाने ज्येष्ठ आहेत आणि त्यामुळे एकनाथ शिंदे असो किंवा अजित पवार असो या कोणालाही आव्हान द्यायला भुजबळ मागे पुढे पाहत नाहीयेत. आता सुहास कांदे काय दाखवतायत, तर माझ्या नेत्याच्या विरोधात जो बोलेल त्याच्याशी टक्कर घ्यायला मी तयार आहे. ते त्यांची स्थानिक पातळीवरची जी काही समीकरणं आहेत ती सेट करतायत. आज भुजबळांनी जे काही केलेलं आहे त्यामुळे येणारा काळ हा भुजबळांना हिरो करणारा असणार आहे. 75 उलटलेले भुजबळ हे या वयात सुद्धा ओबीसींचा नेता म्हणून स्वतःला त्यांनी एस्टॅब्लिश केलेलं आहे, त्यांनी स्थापित केलेलं आहे. आता भुजबळांना राष्ट्रीय पातळीवर स्वतःला स्थापित करायचंय. भुजबळांना काय खुणावतंय, तर भुजबळांना खुणावते ती म्हणजे गोपीनाथ मुंडे यांची ओबीसी नेता असलेली जागा ही भुजबळांच्या म्हणजे मुंडेंच्या पश्चात जर भुजबळ मिळवू शकले तर ती त्यांना हवी आहे. भुजबळांचं हे खूप दिवसांपासूनचं स्वप्न आहे की राष्ट्रीय पातळीवर त्यांना स्वतःला प्रूव्ह करायचंय, स्वतःला प्रेझेंट करायचंय, स्वतःला तिथे मांडायचंय आणि तोच त्यांचा प्रयत्न आहे. आता भुजबळांनी काय सांगितलं की मला पक्षातून पण सपोर्ट होता आणि मुख्यमंत्र्यांचाही मला पाठिंबा होता, पण मला नेतृत्वानेच टाळलं, त्याला मी काय करू. अजित पवारांचा त्यांना जो विरोध होता, बघा ज्या वेळेला मागच्या वेळेला राज्यसभेची वेळ आली त्यावेळेला राज्यसभा ही भुजबळांना हवीही होती आणि नकोही होती. आता तुम्ही म्हणाले हे काय सांगताय, तर भुजबळांना ती हवी एवढ्यासाठी होती की त्यामुळे भुजबळ राष्ट्रीय पातळीवर जाऊ शकत होते. नाशिकमध्ये त्यांना जो काय पराकोटीचा विरोध होता येवल्यामध्ये, त्या विरोधामुळे आपण शांतपणे राज्यसभेवर जावं असा भुजबळांचा एक प्लान होता. पण अजितदादांना भुजबळांना बाजूला करून आपली पत्नी सुनेत्रा पवार हिला खासदार करण्याचे वेध लागले होते, कारण सुनेत्रा पवारांचा बारामतीतला जो काय जिव्हारी लागणारा आणि मनस्ताप देणारा पराभव होता त्यातून कुटुंब आणि पत्नी या दोन्ही गोष्टी त्यांना सावरायच्या होत्या आणि त्यामुळे तिथे पहिल्यांदा भुजबळांचा पत्ता कट झाला. आता भुजबळांची गडबड काय आहे की भुजबळ हे तसे अहंकारी नेते आणि त्यामुळे एकनाथ शिंदे असो, देवेंद्र फडणवीस असो किंवा अजित पवार असो, या प्रत्येकासमोर आपल्या ज्येष्ठतेचे दाखले द्यायला भुजबळ विसरत नाहीत. आणि नेत्यांचा सगळ्यात मोठा एक अहंकार काय असतो, मग ते अजित पवार असो, एकनाथ शिंदे असो किंवा देवेंद्र फडणवीस असो, मी नेता आहे, मी मुख्यमंत्री आहे म्हणजे मी बरोबर आहे. खूप कमी नेते असे असतात की जे खेळाडू वृत्तीने आपल्या सहकाऱ्यांचं किंवा आपल्या पक्षातल्या ज्येष्ठ नेत्यांचं ऐकतात. आपल्या सगळ्यांना आठवत असेल 2014ला ज्या वेळेला असाच अहंकार एकनाथ खडसेंनी दुखावला देवेंद्र फडणवीसांचा, त्यावेळेला एकनाथ खडसेंचं काय झालं हे आपण पाहिलं. आता हीच गोष्ट भुजबळांनी अजित पवार यांच्या बाबतीत केली आहे आणि त्यामुळे अजित पवार हे जे फडणवीसांनी खडसेंचं केलं तेच ते भुजबळांचं करू पाहत आहेत. पण भुजबळ पडले ओबीसी नेते. भुजबळांनी वडीलधारी असलेल्या किंवा वडिलांच्या जागी असलेल्या, अजित पवारांना वडिलांच्या जागी असलेल्या शरद पवारांना सुद्धा सोडचिठ्ठी द्यायला मागे पाहिलेलं नाहीये, मागे पुढे पाहिलं नाहीये. तीच गोष्ट बाळासाहेब ठाकरेंची की त्यांना भायखळ्याच्या भाजी मंडईतून अगदी थेट महानगरपालिका आणि तिथून मंत्रालय आणि तिथून सगळी राजकीय क्षितिज पादाक्रांत करून देणाऱ्या बाळासाहेब ठाकरेंना जर भुजबळ टांग मारू शकतात नागपूरच्या अधिवेशनामध्ये, तर अजित पवार किस खेत की मुली आहे असं म्हणून आता पवारांबरोबर म्हणजे धाकल्या पवारांबरोबर भुजबळांनी पंगा घेतलेला आहे. आता हा जो पंगा आहे हा ते किती वेळ चालवणार? अजित पवारांच्या विरोधातला पंगा ते टिकवू शकणार का? ते टिकवण्यासाठी त्यांना फडणवीसांची साथ लागणार आहे. फडणवीस ही साथ आपल्या सोयीप्रमाणे देणार आहेत का? जसं त्यांनी एकनाथ शिंदेंना सोयीच्या पद्धतीने उपयोगात आणलं, मी वापरलं म्हणत नाहीये, सोयीच्या पद्धतीत उपयोगात आणलं, त्यांचा उपयोग करून घेतला अवतरण चिन्हातला, तसंच ते भुजबळांच्या आणि अजित पवारांच्या बाबतीत फडणवीस करणार आहे का? आणि आज भुजबळांनी एक गोष्ट जी मांडलेली आहे त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या समोर ती मी आपल्याला सांगतो, कारण हा व्हिडिओ समारोप करण्यासाठी ती गोष्ट खूप महत्त्वाची आहे. भुजबळ काय म्हणाले की एक है तो सेफ है, हिंदू मुस्लिम आम्ही सगळे एकत्र आहोत आणि त्यामुळे एक है तो सेफ है हे भुजबळांना कोणाला ऐकवायचं होतं? अजित पवारांना ऐकवायचं होतं. अजित पवारांना ते सांगायचं होतं. हे सांगत असताना आपल्या समता परिषदेच्या पदाधिकाऱ्यांसमोर आणि कार्यकर्त्यांसमोर भुजबळ असं म्हणाले की ही लढाई तुम्हाला आत्ता इथे सभागृहात लढावी लागेल, बाहेर लढावी लागेल, रस्त्यावर लढावी लागेल आणि आपल्या आंदोलनावर किंवा आपल्या ओबीसी समाजावर वरवंटा फिरवला जाईल, तुम्ही तयार आहात ना? त्यावेळेला तिथे एकच चित्कार झाला, भुजबळांच्या नावाच्या घोषणा दिल्या गेल्या आणि त्यांचा जय जयकार केला गेला. त्यामुळे एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे की भुजबळ हे आता त्यांची अवस्था ही खूपच वेगळी आहे, कारण त्यांनी सगळं भलं बुरं त्यांचं भोगून झालेलं आहे आणि त्यामुळे जे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत हे त्यांच्या बरोबर राहिलेले आहेत. जाता जाता आपल्याला एकच गोष्ट सांगतो की भुजबळांचा मुंबईतला एक अत्यंत जवळचा कार्यकर्ता शशांक शिंदे याला सुद्धा अजित पवारांनी सिद्धिविनायक मंदिराच्या न्यासावर येऊ दिलं नाही. अजित पवारांनी या सिद्धिविनायक मंदिराच्या न्यासाची निर्मिती करताना भुजबळांचा एकही समर्थक घेतला नाही. यावरून भुजबळांना जे काही समजायचं होतं ते समजलं होतं, पण नागपूरला जेव्हा त्यांना स्वानुभव आला, मंत्रिमंडळाच्या सगळ्या प्रक्रियेतून त्यांना डावलण्यात आलं, त्यावेळेला आता ओरिजिनल भुजबळ जागे झालेले आहेत. पण तेच ओरिजिनल भुजबळ अजित पवारांना जड जाणार आहेत का, की या सरकारला जड जाणार आहेत? शिंदे आणि अजित पवार हे दोघंही chhagan bhujbal यांच्या रडारवर असणार आहेत की एकटे अजित पवार असणार आहेत? आणि थोरले पवार भुजबळांना जेव्हा 90च्या दशकापासून जे व्यवस्थितरित्या उपयोगात आणतायत किंवा चालवतायत, ते आता थोरले पवार त्यांना नीट चालवणार आणि त्यांच्या चालीचा उपयोग हा स्वतःच्या राष्ट्रवादीसाठी करून घेणार का, हेच येणाऱ्या काळात स्पष्ट होणार आहे. मित्रो, आपल्याला काय वाटतं, अजित पवारांना जे अंगावर घेण्याचं काम छगन भुजबळांनी केलेलं आहे तितकं बळ हे भुजबळांच्या भुजांमध्ये आहे का?
chhagan bhujbal यांचा बोलविता धनी कुणी तिसरा आहे का? एकाच वेळेला एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना अंगावर घेण्याचा भुजबळांचा जो प्रयत्न आहे हा काहीसा राजकीय आत्मघातकी पद्धतीचा आहे असं आपल्याला वाटतंय का? जर आपल्याला जे काही वाटत असेल ते आपण आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. आपण व्यक्त झालेल्या मतांवर आपला पुढचा व्हिडिओ आम्ही घेऊन येणार आहोत. मित्रांनो, असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्रला सतत फॉलो करत राहा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल असं मी समजतो. जर आवडला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.